माझ्या गावचे या ठिकाणी DMD Konkan live Dhananjay Dalvi यांनी हे सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून आले, त्यांना धन्यवाद देतो. आणि इकडे मी स्वतः राकेश मिशाळ बुवा, माझा पण यूट्यूब चॅनल आहे, काय तर करूक सांगा सबस्क्राईब. आपल्याने इंग्लिशचा वाकडा हळूहळू काढतोय सगळी लाकडा बघा. अजून एक काहीतरी विषय या भजनाच्या आधी बोलू नये, हळूहळू घेऊया, प्रार्थना घेऊया, भजनाला सुरुवात करूया, मजा येणार. आणि आज नेमको दिवस एवढं चांगलो आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. कोण म्हणतात 19 फेब्रुवारी, अरे ते काय काय जण मार्च मध्ये साजरी करतात, पण मी म्हणतोय अगदी वर्षभर केला तरी कमी आहे, कारण त्या माणसामुळे आज आपण जिवंत आहोत. कारण मंदिरावरचा कळस आणि दारातली पवित्र अशी तुळस ही ज्याच्यामुळे जिवंत आहे ते म्हणजे आमचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. गोट्यातली गाय आणि घरातली माय जिवंत असण्यामागचं कारण म्हणजे माझा राजा आहे. आणि त्या राजाच्या जयंतीनिमित्त खरोखर भजनाचा नामस्मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. खरोखर सर्व आयोजकांना धन्यवाद देतो. नाही तर काय काय ठिकाणी ऑर्केस्ट्रा असता, मी कोणाक नाव नाही ठेवी, पण माझा राजा बायका नाचवणारा नव्हता, तर माझा राजा बायका वाचवणारा होता. हळूहळू विषय सांगणार, कारण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं असेल ना, अगदी 2 दिवस 3 दिवस कंटिन्यू, किती रात्री सांगा दिवस सांगा, किती पण बोलू शकतो. हळूहळू दिसतात. भजनाला सुरुवात करूया. या ठिकाणी माझे परम मित्र अगदी जीव की प्राण आणि हरियाण बुवा आणि दुर्वास बुवांचे पट्टशिष्य सन्माननीय योगेश सोडिये बुवा या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांच्या सुद्धा चरणाशी नतमस्तक होतोय, कारण खरोखर आज मी 10 वर्ष वाहन चालवतोय, गाडी चालवतोय. मी ड्रायव्हर बनण्यामागे सगळ्यात मोठा कारण ह्यो असेल. गाडी शिकताना एवढं मारला ना त्याला माका, म्हणून आज 10 वर्षात खंय गाडी टच न करता चालवली आहे, एक सुद्धा ऍक्सिडेंट नाही देवाच्या कृपेने. तो गुरु हा माझा. असं ते भजनाला सुरुवात करूया.
आ आ सोय श्री राम प्रभु ऐकती, सोय श्री राम प्रभु ऐकती, कुशल रामायण गाते, कुशल रामायण गाते, कुशल रामायण गाते. आ आ आ अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका.
सर्वसिद्धी फलदायका.
सर्वसिद्धि फलदायका.
सर्वसिद्धी फलदायका.
सर्वसिद्धि फलदायका.
अज्ञान भ्रांती छेदिका.
अज्ञान भ्रांती छेदिका.
अज्ञान भ्रांती छेदिका.
अज्ञान भ्रांती छेदिका.
बोधरूपा बोधरूपा माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे. मज वाक शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करोनिया. ओम गंगणपतये नमः. ओम ओम गणपतये. पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री सत्यनारायण श्री मल्लिकार्जुन श्री गणपती गजानन श्री ब्रह्मदेव श्री ठाणेश्वर आई महालक्ष्मी आई कोडा देवी आई पावना देवी आई भवानी आई नीना देवी हरी हर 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 हर.
बजरंग छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोदजी हरियाण स्वरादेश दुर्वास गुरव. जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा. जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा. कंठी रुद्राक्ष पाळी विभूती, कंठी रुद्राक्ष पाळी विभूती. ब्रह्मा विष्णू नित्य पूजिती, ब्रह्मा विष्णू नित्य पूजिती.
चंद्रा धरिले नित्यमस्तकी, चंद्रा धरिले नित्यमस्तकी. शोभे जैसा तुरा, शोभे जैसा तुरा. आ आ हरिहरा जय
शिवशंकरा हरिहरा जय शिवशंकरा हरिहरा जय शिवशंकरा हरिहरा.
गज चर्म व्याघ्र परमुंडहार, गज चर्म व्याघ्र परमुंडहार. गज चर्म व्याघ्र परमुंडहार, गज चर्म व्याघ्र परमुंडहार. कंठी शेष शीतल कर्पूर, कंठी शेष शीतल कर्पूर. कंठी शेष शीतल कर्पूर, कंठी शेष कर्पूर, शीतल कर्पूर. शिवनामाचा लागो छंद, शिवनामाचा लागो छंद. हा.
हर हर गंगाधरा, हर हर गंगाधरा, हर हर हरिहरा जय जय शिव शंकर. हरिहरा. काय बरोबर तुम्ही सगळे वाट बघतास कधी एकदा पेटवूक सुरुवात होता, पण त्या पंचरत्नांनी जो वारसा भजनाचा दिला त्या पद्धतीने चाललं पाहिजे. कारण काय आला बघा, बुवा सांगतीलच, कारण बुवा अनुभवान माझ्यापेक्षा जास्त अनुभव दांडगो त्यांचो, बुवांचो अनुभव दांडगो. काय राजबेंडे दिसतात बघा. काय बुवा रूपावळीच्या आधी कसा होता, पहिली बॅटिंग पहिल्या वेळी जेव्हा करता ना भजन बॅटिंग काही गोष्ट जेव्हा फर्स्ट टाइम असताना तेव्हा थोडासा टेन्शन असतं, दुसऱ्या वेळी काय वाटत नाही, वाईट काय बोलणार नाही. आता भजन घाम बघा मागा काय फुटलो, कसे हत्ते राजपिंडे एकदम धिप्पाड आणि भीतीच वाटत होते, पण माणूस गोडा, एवढं गोड की गोड्या एरंडासारखं माणूस गोड. बरं रेल्वे स्टेशनला होय तुम्ही फक्त इथे पायरे चढवलेला की त्यांचोच आवाज, राजापूर 100, जिसको समजा वो जोर जोरात हशा, आणि जगा कायच नाही समजलं तो बाजू तो हसलो म्हणून पातळ पातळ हशा. होय मी मागे इलय सो पावंडे चढून वरती, बरं माका नेऊ घेऊ येता मोटरसायकल घेऊन, तर बुवा तिकडे तेव्हा आमची ओळख नव्हती, ए राजापूर 100, राजापूर 100. आता समजला ते बुवाच होते. राग नाही ना, राग नसावा, लोभ असावा, आपला विश्वास असं नाही. काय थोडीशी कळ काढल्या 100 वरना.
हो, कारण बुवांची कळ काढली मी 100 या आकड्यावर, आकडा 100 आणि आपला राजापूर एक नंबर. कारण गंगा सुरुवातीला सांगितलं, गंगा मातेच्या आगमनाने पावन झालेलं हे राजापूर आहे. कारण बघा बुवा, तिकडं आपण सिंधुदुर्गात गेला भजन आणि दशावतार, आणि आपल्या राजापुरात भजन झाकडी, काय काय गावात झाकडी म्हणतो, काय काय शक्ती तुरो म्हणतो, भारी मजा नाही. हळू गाणी बिणी मजाच करायची, काय टेन्शन घ्यायचं नाही. बरं नमान पण आपल्याकडं, नमनात कधी काम केलास? हो भारी वाजवता नमान, तेका बरेच ऑर्डर असतात. ह्यो जर मुंबईत असताना पुरो महिनो फुल नमना, पण तो गुलाम येत नाही ना मुंबईत, तेका गावाकच आवडता. राव असू दे, कळ काय फक्त त्या 100 वरनाच काढल्या. बुवा बोलोचा तेवढा बोला, फक्त परत तेवढा ऐकूची ताकद ठेवा, कारण आज महाराजांच्या जयंतीचा दिवस आहे. वावगं काय बोलणार नाही, महाराजांबद्दल जेवढा सांगता येईल तेवढा सांगणार. आणि आमका एक शिकवण दिलेली आहे, सहसा कोणाच्या भानगडीत जायचा नाही आणि समोरचो गेलो तर ते तो बाजार उठवल्याशिवाय घरात यायचा नाही. असं तुमका काय नाही ना सांगायला, नाही तर उद्या बुवांका माझ्या फोन करशाने सांगते असा सांगलास का. असं ते मजा म्हणून बुवा बोलणार, त्याच्या डबल मी बोलणार, कारण सुरुवातीक तेवढा नाही बोलू शकत. फक्त आता बुवांवर अवलंबून हा. बुवानी मी आता बोलले ते गोष्टी किती मनार घेऊचे, सगळी गाणी बिनी ऑर्केस्ट्रा थकडे पण आणि हय पण आता ऑर्केस्ट्राच होणार. बघा सुरुवातीपासून खयची खयची गाणी वाजवतात ती जबरदस्त. आणि तुमचो नियम हा बुवा, रुपावळीच्या आधी ढोलकी लावायची नाही, रुपावळी नंतर बघूया. ढोलकेवरचा सगळा प्रकार आता कांडाकच काढूया. असू दे, रुपावळीचा रूपाचा अभंग सादर करतोय आणि बुवांकडे बारी सुपूर्द करतोय. जेवढ्या जेवढ्यांनी सांगला न्या तेवढ्या तेवढ्यांचं एकदम फुल मनोरंजन करणार, बुवांका पण बोलणार, समाज प्रबोधन करणार. कारण सध्या युट्यूबवर मी एक गजर गायला होता, कारण सध्या महाराष्ट्र असो किंवा भारत देश असो परिस्थिती खूप बिघडली आहे. कारण छोट्या छोट्या मुलींवरचे बलात्काराचे प्रकार वाढत चालले. आपली ही महिला सुरक्षित नाही. आपण म्हणताव लाडक्या बहिणी 1,500 रुपये येतात इले, अहो सांगा मागत नाही मी, नाही हो, कारण काय माहिती आहे, तुमचा भाव बदललो आता, आता सावत्र भाव खुर्चीवर बसलेलो आहे, त्यामुळे येते की नाही सांगू शकत नाही. पण मी तर म्हणेन त्या महिलांना, त्या महिला भगिनींना पैशाची काय गरज नाही, त्या सुरक्षित असणं गरजेचं आहे. म्हणून सरकारने असा काहीतरी कायदा काढला पाहिजे की माझ्या आया बहिणी सुरक्षित राहतील या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये. कारण इकडे कमी हो, पण मुंबईसारख्या शहरात, मुंबई पुण्यासारख्या शहरात रात्री उशिरा एखादी मुलगी एखादी महिला घराबाहेर पडली तर ती सुरक्षित नसते, परत घरी कधी सुखरूप येत तेव्हा ती आपली कधी काय वेळ सांगता येत नाही. लहान लहान मुलांवरचे मुलींवरचे बलात्काराचं प्रकरण वाढत चाललंय. त्या देवाच्या चरणी एकच प्रार्थना करेल की बाबा हे सगळं कुठेतरी थांबव, कारण त्या मागे बदलापूरला प्रकार घडला, 2.5-3 वर्षाच्या मुलींवरती बलात्कार, त्या बिचाऱ्या बाळाला समजत पण नव्हतं हे जगात ते नुसती 2 वर्षापूर्वी आले आणि तिच्यावर असे प्रसंग घडतायत, ते कुठेतरी भगवंताने थांबवावे एवढीच त्या भगवंताच्या चरणी इच्छा. रूपाचा अभंग सादर करतोय, समाज प्रबोधन मनोरंजन सगळं होणार, डोंट वरी. आणि आता विदाऊट तिकीट फुल टाइमपास होतच. तुमचे बुवा शेंबूर, आजपासून तुमचं नावच पडला शेंबूर. असू दे. आ आ आ आ आ आ हा नाम्याची तीर चाखतो चोखोबांची गुरे राखितो, हा नाम्याची धीर चाखतो चोखोबांची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली तामाजीचा. कानडा मला आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
कर कडेवरी ठेवनिया, कर कडेवरी ठेवनिया, कर तुळशी हार गळा आवडे आवडे निरंतर हे तुळशी. मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले मकर कुंडले आ आ त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती ओ त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजिता विराजिता तुळशी हार गळा.
आवडे आवडे हेची ध्यान तुळशी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन आवडीने तुळशी आवडे आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान कासे कासे धन्यवाद. बुवांकडे बारी सुपूर्द करतोय.